नमस्कार मित्रांनो, पुरुषांनी एकदा नक्की बघा. मित्रांनो, स्त्रिया फक्त त्यांना आवडत असलेल्या पुरुषासोबत काही गोष्टी नक्कीच करत असतात. स्त्रीचे म्हणजे प्रकारे किती गूढ वाटू शकते. भावना तिच्या गुंतागुंतीच्या असल्या तरी स्त्री तुमच्यावर खरोखर प्रेम करत आहे की नाही हे तुम्हाला कसे ओळखायचे आहे हे आज आपण या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. मित्रांनो, प्रथम आहे ते म्हणजे तिला तुमच्याबद्दल सर्व काही जाणून घ्यायचं असतं. जेव्हा एखादी स्त्री तुमच्यावर खरंच प्रेम करते तेव्हा तिला तुमच्या आयुष्यातील प्रत्येक गोष्ट जाणून घ्यायला आवडत असते, जे तुम्हाला महत्त्वाचे देखील वाटणार नाही. तिला जाणून घ्यायला फार आवडेल तिला, कारण तुमच्यामध्ये खरा रस असतो. हे त्रासदायक ठरू शकतं, परंतु स्त्रिया तुमची काळजी दर्शवण्याचा एक मार्ग म्हणून सर्व काही शेअर करू इच्छितात. सर्व जाणून घेतल्याने तिला असं वाटण्यास मदत होते की ती तुम्हाला आतून ओळखते. मित्रांनो, दुसरं म्हणजे ती मातृत्व आणि पुरुष नैसर्गिकरित्या संरक्षण करतात, तर स्त्रिया नैसर्गिकरित्या पोषण करतात. या दोन्ही संवेदनाही प्राथमिक आणि अंतःप्रेरणा आहे जी लिंग नातेसंबंधात अनुभवतात. जेव्हा एखादी स्त्री तुमच्यावर खरोखर प्रेम करते तेव्हा ती थोडीशी मातृत्वाची वागणूक देऊ शकते. मित्रांनो, तिसरं आहे ते म्हणजे तुमच्या स्वप्नांना समर्थन आणि प्रोत्साहन देणे. जेव्हा तुम्ही दुसऱ्या माणसाला प्रेम करत असता तेव्हा तुम्ही स्वाभाविकपणे त्यांना यशस्वी आणि आनंदी व्हावे असे वाटत असते. जेव्हा एखादी स्त्री एखाद्या पुरुषावर खरोखर प्रेम करते तेव्हा ती त्याची सर्वस्वपणे उद्दिष्ट साध्य करण्यासाठी त्याला प्रवृत्त करत असते. जेव्हा तुम्हाला स्वतःबद्दल खात्री नसते तेव्हा ती तुमची चीअर लीडर असते आणि तेव्हा ती शक्य असेल ती मदत करते. चौथा म्हणजे ती तुम्ही जसे आहात तसे स्वीकारते. एखाद्याला बदललेले कार्य करणे किंवा असा प्रयत्न करणे म्हणजे आपण त्या व्यक्तीवर प्रेम करत नाही. जेव्हा एखादी स्त्री तुमच्यावर खरोखर प्रेम करते तेव्हा ती तुम्हाला वेगळ्या व्यक्तीमध्ये बदलण्याचा प्रयत्न न करता तुमच्या दोषासकट तुम्हाला ती स्वीकारत असते. शेवटी कोणीही मित्रांनो परिपूर्ण नाही. आपण सर्व कमकुवतपणा आणि दोषांनी बनलेलो आहोत. आणि पाचवं म्हणजे सखल परिस्थितीत ती तुमच्यासोबत असते. मित्रांनो, एक स्त्री जी सर्व परिस्थितीत तुमच्यावर प्रेम करते, अर्थात संकटात किंवा तुम्ही यशस्वी काळातही ती तुमच्यावर विश्वास ठेवते आणि तुम्हाला सोडत नाही. मित्रांनो, सहावं म्हणजे आपल्या प्रियजनांशी भेटणं तिच्यासाठी महत्त्वाचे असू शकते. तुमच्या प्रेमात पडणे म्हणजे तुमच्या सपोर्ट नेटवर्कच्या प्रेमात पडणे. तुमच्यावर प्रेम करणारी स्त्री नेहमी आदर दाखवेल. तुमचे मित्र आणि कुटुंब स्वीकारण्याचा ती प्रयत्न करेल. जर तुमच्यासाठी अर्थपूर्ण असतील तर ते तिच्यासाठी अर्थपूर्ण असतील आणि ती तिथे चांगले हेतू दर्शवण्याचा खरोखर प्रयत्न करते. आता सातवं म्हणजे मित्रांनो, ती सुरक्षित होण्यास घाबरणार नाही.
जेव्हा तुम्ही दोघे पहिल्यांदा भेटत असाल तेव्हा एखाद्या महिलेसाठी तिची सुरक्षा चक्रात असणे स्वाभाविक आहे. परंतु एकदा ती तुमच्या प्रेमात पडली की तिच्यासाठी उघडपणे तुम्हाला विश्वास आहे म्हणून पाहणे खूप सोपे होते. यामुळे सखोल संभाषण होऊ शकते आणि तुमचे बंध मजबूत होण्यास देखील मदत होऊ शकते. अशा ती तुमच्यापासून लपवून ठेवत ती कोणती गोष्ट ठेवणार नाही. तुमच्यासोबत सर्व गोष्टी ती नक्कीच शेअर करणार. आठवं म्हणजे ती तिचे सिक्रेट्स शेअर करेल. ती तिच्या एक्सबद्दलची माहिती असो किंवा इतर काही गुपित जे बाकीच्या जगाला माहीत नाही ते तुम्हाला ती स्त्री नक्कीच सांगणार. या गोष्टीबद्दल तिने कधीच कोणासमोर खुलासा देखील केलेला नसतो. त्या गोष्टी ती तुम्हाला नक्कीच सांगते. तुमच्यासमोर ती प्रामाणिक भविष्यासाठी धोका पत्करण्यास तयार असते. आपल्या सर्वांकडे काही ना काही सिक्रेट्स नक्की असतात, परंतु ते शेअर करणे म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे. मित्रांनो, नववे म्हणजे ती तुम्ही त्यांचे प्राधान्य आहात आणि ते दर्शवते. कोणतीही स्त्री तुम्हाला तिचे मित्र, कुटुंब आणि तुमच्यासाठी महत्त्वाचं असलेल्या इतर गोष्टी त्वरित स्थान देणार नाही. तथापि जितकी तुमच्यात प्रेमात पडेल तितकी तिची प्राधान्य यादी तुम्ही वर जाल. याचा अर्थ कौटुंबिक जेवणासाठी आमंत्रित करणे आणि तिला फ्रेंड्ससह पार्टी करायची हे कळवणे. याहून महत्त्वाचे म्हणजे जर तुम्हाला तिची गरज असेल तर सर्व प्लॅन कॅन्सल करून तुमच्यासाठी ती हजर असेल, हे एक भाग दिसून येतो. मित्रांनो, ती त्या गोष्टी करण्यास घाबरत देखील नाही, कारण तडजोड करणे हा कोणत्याही नात्याचा महत्त्वाचाच भाग असतो. स्त्री तिच्या गरजा बाजूला ठेवून आपल्याला आवश्यक असेल तेव्हा आपल्याला मदत करण्यास जर तयार होत असेल तर याचा अर्थ आहे की ती आपण तिच्यासाठी काहीतरी नक्कीच खास आहोत. ही निष्ठा ती एक उत्तम पार्टनर होऊ शकते. मी एक दर्शवत असते. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद आणि असंच आपल्या चॅनलला सपोर्ट करत राहा ही तुम्हा सर्वांना मी मनापासून विनंती करते.